ही एका वाटीत मी लिट्टी घेतली. आता ही आपण कुस्करूया. त्यावर गरमागरम चोखा टाकूया. थोडा कांदा बारीक चिरलेला, थोडी कोथिंबीर आणि थोडी शेव आणि वरून अजून थोडे साजूक तूप. लिट्टी चोखा तयार. एकदा तरी तुम्ही करून पहा लिट्टी चोखा, मस्त लिट्टी चोखा. चला मग आपण पाहूया माझ्या पद्धतीचा लिट्टी चोखा.
मी लोखंडी कढईत वांगे भाजून घेतले. वांगे आधी स्वच्छ धुवून आणि त्याला तेल लावून या कढईत मी झाकण ठेवून भाजले. त्यात 2 टमाटे आणि थोडासा लसूण टाकला. झाकण ठेवून ठेवून खालवर करून ते चांगल्या पद्धतीने भाजून घेतले.
वांग्याची आणि टमाट्याची सालं काढून आपण ते मॅश करून घेऊया.
आता
भरीत आणि टमाटर मॅश करून झालं आहे. भरीत भाजून घेताना मी भरताला एक काप करून त्यात लसूण भरून भाजले, त्यामुळं आता आपण लसूण वापरणार नाही आहे. 2 टमाटर बारीक चिरून घेतले, 2 कांदे तेही बारीक चिरून घेतले, थोडं मी किसून घेतलं, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि 2 बटाटे वाफवलेले ते सोलून घेतले. ते आता गरम आहे, गार झाले की आपण तेही मॅश करून घेणार आहोत. आता कढई तापली आहे, त्यात आपण तेल टाकूया. तेल तापलं आहे, त्यात एक तेजपत्ता, 2 बारीक दालचिनीचे तुकडे आणि 2 लवंगा, थोडी बडीशोप, थोडे जिरे, मोहरी आणि थोडी कलंजी, कढीपत्ता आधीच टाकायला हवा होता पण ठीक आहे. थोडं आलं किसलेलं, एक कांदा बारीक चिरलेला, मी 2 कांदे चिरलेले, त्यातला अर्धा घेतला, म्हणजे मी एक कांदा चिरलेला टाकला. तर आपण हा परतून घेऊया. 2 टमाटे बारीक चिरलेले परतून घेऊया. त्यात मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कांदा आणि टमाटर लवकर गळून जातील. आता त्यात लाल मिरची पावडर, थोडी हळद, थोडा गरम मसाला, बारीक गॅस करून परतून घेत आहे.
जे टमाटर भाजून मॅश करून घेतले ते आपण त्यात आता ॲड आणि चांगलं ते परतून घेऊया. आता आपण त्यात गरम पाणी टाकणार आहोत. साधारण अर्धा ग्लास एवढं मी त्यात गरम पाणी टाकलंय. आता मॅश केलेलं वांगं टाकूया आणि एक बटाटा मॅश करून टाकूया. मी 2 बटाटे मॅश केलेले होते, त्यातला मी एकच बटाटा वापरते. वांगेसुद्धा मी मॅश करून घेतलेले तेवढे नाही टाकले, मी अर्धेच वांगे टाकले. आता हे आपण छान परतून घेऊया. परतून झाले आहे. आता आपण त्यात मीठ टाकूया, चवीप्रमाणे मीठ आणि अजून 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी. मी मीठ त्याच हिशोबाने टाकले. मी आता 1.5 ग्लास पाणी टाकले आहे. आधी मी अर्धा ग्लास पाणी वापरले, म्हणजे टोटल मी 1.5 ग्लास पाणी वापरले. हे तयार होत आहे चोखा. हा माझ्या पद्धतीचा चोखा, एकदा तरी करून पहा. आता मी याची छान उकळी घेणार आहे. छान अशी उकळी सुरू झालेली आहे. त्यात मी 1 चमचा गूळ टाकते. गूळ मी आधीच बारीक किसून ठेवलेला होता. आता हा गूळ आपण करून घेऊया आणि त्यात थोडी कोथिंबीर टाकूया. चोखा तयार.
माझ्या पद्धतीचा चोखा तयार. मॅश केलेलं वांगं आधी चोख्याला थोडं वापरलं आणि हे उरलेलं आता आपण घेऊया. त्यात मी मॅश बटाटा टाकला, त्यात एक कांदा बारीक चिरून घेतला, थोडा टमाटर आणि आता त्यात मी थोडी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या ज्या बारीक चिरून घेतलेल्या.
ही थोडी मोठी वाटी आहे, एवढ्या 2 वाट्या गव्हाचं पीठ,
आता हे सर्व मी हाताने मिक्स करून घेणार आहे.
अर्धी वाटीलाही जास्त रवा.
तुम्ही पाहू शकता हे मिक्स केलंय मी.
आता आपण पीठ आणि रवा चाळून घेऊया.
बाजारात या पद्धतीने चोखा बनवतात.
थोडा ओवा,
आता आपण लिट्टी बनवण्याची तयारी करूया.
चवीप्रमाणे मीठ, खायचा सोडा अर्ध्या चमच्यालाही कमी, आणि थोडं तेल. आता आपण हे सगळं पाणी टाकून मळून घेऊया. एकदम बट्टीसारखं आपण ते मळणार आहे. तसंच पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटे झाकून सत्तू बनवायची तयारी करूया.
तोपर्यंत
ह्या डाळ्या बाजारात भेटतात. एक वाटी डाळ्या ह्या मी आता मिक्सरला बारीक करून घेते. दळून झालंय. त्यात एक कांदा बारीक चिरलेला, थोडी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, थोडी हळद, थोडे जिरे. आता हे सर्व मिक्स करून घेते. सत्तू तयार. याला सत्तू म्हणतात. आता आपण लिट्टी करायला सुरुवात करूया. आता यातनं मी छोटा गोळा काढते. याला वाटीचा आकार दिलाय. आता यात आपण केलेला सत्तू, जे आपण तयार केलं बॅटर, त्याला सत्तू म्हणतात, ते आता आपण याच्यात भरूया आणि हे आता पूर्ण पॅक करूया. या पद्धतीने मी पॅक केले. आता हे थोडे आपण हलक्या हाताने दाबूया. या पद्धतीने लिट्टी आता आपण ही भाजूया. सर्व लिट्टी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. मी कुकरमध्ये भाजणार आहे. कुकर तापायला ठेवलेला आहे. आता 1 चम्मच तेल टाकूया. कुकर खूप तापलेला नाही, हलकासा गरम झालेला आहे. आता त्यात एक एक लिट्टी ठेवूया. चिपकणार नाही म्हणून मी तेल लावले. असं वाटत असेल तर आपण थोडंसं अजून 1 चमचा तेल टाकू. या पद्धतीने मी पूर्ण बाजूला लिट्टी ठेवून घेणार आहे. कुकरमध्ये सर्व लिट्टी मी ठेवलेल्या आहे आणि थोड्या थोड्या अंतरावर ठेवलेल्या आहे. आता मी कुकरवर झाकण ठेवून त्या भाजून घेणार आहे. थोडं तेल, त्याखाली चिपकणार नाही याची काळजी घ्यावी. कुकरचं झाकण नाही लावते, कुकरवर फक्त झाकण ठेवते आणि गॅस बारीकवर आपण हे भाजून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे. मी झाकण काढले आणि तुम्ही पाहू शकता लिट्टी चांगली फुगलेली आहे. आता आपण ती पलटून घेऊया.
लिट्टी मी पलटून घेतलेले आहे. आता पुन्हा झाकण ठेवून भाजून घेऊया याच पद्धतीने. परत 10 मिनिटे ठेवूया. आता मी एका वाटीत तूप घेतले आहे. आता हे तूप थोडेसे मी गरम करून घेते, एकदम हलके वितळणे एवढे. 10 मिनिटं झाले आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता, मला साधारण 25 मिनिटं लागली पूर्ण लिट्टी भाजून घेण्यासाठी. आता आपण ह्या काढून घेऊया. लिट्टी मी काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त खरपूस अशा त्या भाजल्या गेल्या आहे. आता त्या गार झाल्या की हलक्या हाताने आपण त्या अशा दाबूया आणि आपण त्या तुपात टाकूया. आणि ती काढून घेऊया. लिट्टी चोखा तयार. तुम्ही हा माझ्या पद्धतीचा लिट्टी चोखा एकदा तरी करून पहा. लिट्टी चोखा.